नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tanvi classes या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपण आज बघा दहावी वर्गातील गणित भाग 1 मधील पहिला चॅप्टर पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्याआधी तुम्हाला सांगते की मी रोज व्हिडिओ का नाही टाकू शकत, कारण माझे क्लासेस राहतात, त्यामुळं मला तेवढा वेळ नाही भेटत. तर आपण आज बघूया पहिला चॅप्टर गणित भाग 1 मधला. तर पहिला चॅप्टर आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, सराव संच 1.1. त्यातला आपण प्रश्न पहिला पाहणार आहोत. पहिला प्रश्न काय आहे की खालील कृती पूर्ण करून एक सामायिक समीकरणे सोडवा. त्यात बघा आपल्याला एक संख्या दिलेली आहे 5x + 3y बरोबर 9, 2x वजा 3y बरोबर 12. आता याला सॉल्व कसं करायचं, तर काय करायचं, सुरुवातीला आपल्याला हे पहिलं समीकरण मांडून घ्यायचं. हे झालं आपलं समीकरण पहिले, आणि 2x वजा 3y बरोबर 12 हे काय झाले आपले समीकरण दुसरे. मग काय करायचं आता, समीकरण 1 व 2 यांची बेरीज करून अधिक अधिक असतील तर वजा करायची, अधिक वजा असेल तर बेरीज करायची, वजा वजा असेल तर वजाबाकी करायची, कारण आपल्याला त्यातलं एक कट करावं लागते. मग आता आपल्याला एक एक्स वायची किंमत काढायची आहे ना, त्यामुळं मग आता आपण काय करणार आहोत बघा, 5x + 3y बरोबर 9, 2x वजा 3y बरोबर 12 या समीकरणाची काय करत आहोत आपण बेरीज. बघा अधिक अधिक काय झाले 7x आले, अधिक आणि वजा काय झाले तर कटले बरोबर, आणि बेरीज केली 12 9 किती झाले तर 21, कारण 9 2 11 1 हातच्याला 1 1 1 2 21 आले. आलं x बरोबर बघा 21, गुणाकारातले 7 काय होतील भागाकारात जातील, 7 1 7, 7 3 21. आपली x ची किंमत किती आली x बरोबर 3, म्हणजेच x बरोबर 3 हे झालं. आता ही x बरोबर 3 ही जी किंमत आहे ही काय करणार आहोत आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. हां, आता हे समीकरण आपलं 1, यामध्ये आपण किंमत ठेवली. हे बघा 5x आहे, x ची किंमत किती आहे 3 आली, म्हणजे 5 गुणिले 3 प्लस 3y जसे असत तसे बरोबर 9. 5 त्रिक किती झालेत आपले 15 झाले, तर 15 प्लस 3y बरोबर 9. आता काय करायचं, 3y जसे असत तसे राहतील, 9 वजा 15 हे जे आहे तिकडे जाऊन काय होतील वजा होतील, म्हणजे आपलं उत्तर बघा आता 9 मधून 15 गेले, राहिले किती आपले? 6 राहिले, वजा 6 हे वाय. आता हे 3 वाय काय होतील? भागाकारात जातील, 3 दोन्ही 6. आपलं उत्तर काय आलं? 2 आलं. वाय बरोबर किती आलं उत्तर आपलं? 2. म्हणजे वजाचं चिन्ह द्यायचं इथं, कारण मोठ्या संख्येचं चिन्ह येते ना. तर वाय बरोबर किती आलं? वजा 2 आलं. मग आपली उकल काय आली? उकल बरोबर काय आलं? एक्स वाय 3, वजा 2. ही काय झाली आपली या समीकरणाची उकल आली. आता आपण पाहत आहोत सराव संच 1.1 मधला प्रश्न दुसरा, एक सामायिक समीकरणे सोडवा. तर आपल्याला या समीकरणामध्ये काय राहते? फक्त दोन संख्या दिलेल्या आहेत, त्याची आपल्याला बेरीज किंवा वजाबाकी करायची आणि एक्स वायची उकल करायची आहे. तर बघा आता हा पहिला त्यातला प्रश्न काय आहे? 3a plus 5b बरोबर 26 आणि दुसरी संख्या काय आहे? A plus 5b बरोबर 22. तर 3a plus 5b बरोबर 26 हे काय झालं आपलं समीकरण पहिलं, आणि a plus 5b बरोबर 22 हे काय झालं आपलं समीकरण दुसरे. मग या समीकरणाची समीकरण 1 व समीकरण 2ची वजाबाकी करून, तर कसं वजाबाकीच का करायला आपण, कारण हे दोन्ही पण काय आहेत? प्लस प्लसचे चिन्ह आहेत. मग आपल्याला अधिक वजा ज्यावेळेस राहते त्यावेळेस काय होणार आहे? हे कट होणार आहे ना. मग आपल्याला ए ची किंमत काढून नंतर आपण बी ची काढता. तर बघा आता 3a plus 5b बरोबर 26 वजा a plus 5b बरोबर 22. आता बघा हे काय होणार आहे तर अधिक वजा हे कट होते बघा, आणि 3 मधून 1 गेला, किती राहिले तर 2a. आता 26 6तून 2 गेले, किती राहिले? 4. 2 मधून 2 गेला 0. आता ए ची किंमत काढायची म्हणजे गुणाकारातले भागाकारात गेले, बे दोन्ही 4, तर ए बरोबर 2 आलं. मग आपल्याला काय करायचं आता, ए बरोबर 2 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवून, आता हे समीकरण 1 मध्ये आपण ठेवूया. काय करायचं मग, 3 गुणिले ए ची किंमत काय राहील आपल्याला 2 प्लस सॉरी इथे प्लस 5b बरोबर 26, 3 2 6 प्लस 5b जशाला तसे हे 5b आले आणि हे 26 अधिक 6 इकडे जाऊन काय होतील वजा 6, 26 मधून 6 गेले राहिले किती 20, मग हे 5b आले, b बरोबर काय झालं आता 20, गुणाकारातले भागाकारात गेले, 5 1 5, 5 चौक 20, म्हणजे आपली ए आणि बी ची उकल काय आलेली आहे मग 2 आणि 4 आलेली आहे. कळलं? बघा आता असंच आपण अजून एक उदाहरण पाहूया. हे बघा दुसरं उदाहरण काय आहे, x plus 7y बरोबर 10 आणि 3x वजा 2y बरोबर 7. बघा x plus 7y बरोबर 10 काय राहील आपलं समीकरण 1 आणि 3x वजा 2y बरोबर काय राहणार आहे 7. हे काय झालं आपलं समीकरण दुसरे. आता काय करायचं, आता आपल्याला याच्या समान काहीच नाही ना, कारण कट व्हायसाठी. मग काय करायचं, असं ज्यावेळेस गणित येईल त्यावेळेस बघायचं समान काय राहणार आहे. इथे बघा 3x 2y 7 आहे, आता वर x आहे 7 आहे 10 आहे. आता ज्यावेळेस आपण 3 न जर पहिल्या समीकरणाला गुणलं तर आपल्याला 3x भेटेल, म्हणजे 3x आणि हा 3x cut होईल. म्हणून आपण काय करायचं, समीकरण 1 ला 3 ने गुणून, समीकरण 1 ला 3 ने गुणून,
मांडा तुम्ही.
हो आता आपण या समीकरण 3 ला सॉरी समीकरण 1 ला 3 ने गुणल्यावर आपल्याला काय भेटलं, 3 1 3, 3 7 21 आणि 3 10 30. हे काय झालं आपलं समीकरण तिसरं. आता बघा काय करायचं मग, समीकरण 1 व 3 ला काय करायचं, सॉरी 3 ची वजाबाकी करूया, वजाबाकी करून मग काय येणार 3x plus किती आले, हां सॉरी नाही नाही बरोबर आहे, 3x plus 21y 30 आणि समीकरण हां सॉरी, आपलं हे समीकरण 2 व 3 ला. मग समीकरण दुसरं काय राहणार आहे आपलं? 3x वजा 2y बरोबर 7. आता आपण काय करायला याची वजाबाकी करायला आहे. मग वजाबाकीमध्ये काय होणार आहे? हे कट झाले, 21 मधून 2 गेले, राहिले सॉरी वजा वजा अधिक होतात ना, 21 आणि 23 आले तर, आणि हे अधिक वजा 30 मधून 7 गेले किती राहिले तर 23 राहिले तर. मग आता हे y बरोबर काय झालं? 23 आलं. गुणाकारातले 23 भागाकारात गेले, उत्तर काय आलं आपलं? y बरोबर 1 आलं. आता y बरोबर 1 ही किंमत काय केली आपण? y बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. तर x plus 7y बरोबर 10. x ची किंमत काय काढायची आहे आपल्याला? 7ची किंमत काय आहे? 1 बरोबर 10. x बरोबर 7 1 7 आले. मग हे 7 काय होणार आहे तर प्लसचे इकडे जाऊन वजा होतील. तर x बरोबर आपलं किती आलं उत्तर? 3 आलं. म्हणजे आपली उकल काय आली या समीकरणाची? उकल बरोबर काय लिहिणार आपण मग? 3, 1. हे झालं बघा आपलं समीकरण दुसरं. आता पाहू द्या समीकरण तिसरे. समीकरण तिसरे काय राहील? 2x वजा 3y बरोबर 9, 2x plus y बरोबर 13, 2x वजा 3y बरोबर 9. हे झालं आपलं समीकरण 1. आणि 2x plus y बरोबर 13 हे काय झालं आपलं समीकरण दुसरे. मग काय केलं आपण? समीकरण 1 व 2 ची वजा करू. वजा केल्याच्या नंतर काय येणार आहे बघा, 2x वजा 3y बरोबर 9, 2x plus y बरोबर 13 आलं. म्हणजे आपण इथं काय केलं तर याची वजाबाकी, अधिक वजा काय झाले तर कटले तर, आणि हे बघा हे वजा वजा अधिक होतात, म्हणजे हे वजा आणि ते वजा अधिक झाले, 3 आणि किती झाले मग इथं 4y आले तर. आता 4y घेतले आपण, बरोबर आपलं काय उत्तर येणार आहे? 13 मधून 9 गेले, राहिले किती इथं 4 आले तर आले. मग आता वजाचं चिन्ह दिलं आपण, काय केलं मग हे y बरोबर आहे कटले, म्हणजे y बरोबर काय राहिला आपला 1 आला. आता काय करायचं, y बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू.
2x वजा 3y बरोबर 9. 2x वजा 3 गुणिले 1 बरोबर 9. 2x बरोबर 3 1 3, 9 जशाला तसे, 2x आले, हे 9 वजा 3 प्लस होणार, x बरोबर काय येतील 12 भागिले हे 2, बे एक बे, बे सक 12, x बरोबर काय आलं 6. तर उकल काय आली आपली मग 6, 1. ही झाली आपली उकल. अशाच प्रमाणे आपल्याला गणित करायचे आहेत. आता मी तुम्हाला एक गणित देणार, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये उत्तर देऊन सांगा. 5m वजा 3n बरोबर 19, m वजा 6n बरोबर 7, सॉरी वजा 7. आपल्याला आता याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.